नमस्कार, KTV मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सावर्डा येथील कातभट्टीच्या दूषित पाण्यामुळे भुवडवाडी येथील ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात. माजी खासदार निलेश राणे यांनी हा प्रश्न निकाली काढण्याचं दिलं ग्रामस्थांना आश्वासन. प्रलंबित देयकांसाठी रत्नागिरी जिल्ह्यातील ठेकेदारांचं रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन. आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेल्या घोषणेची आठवण करण्यासाठी रत्नागिरी महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अनोखं आंदोलन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. कातभट्टीच्या प्रदूषित सांडपाण्यामुळे सावर्डे भुवडवाडीतील ग्रामस्थांना दूषित पाणी प्यावं लागत आहे. याची माहिती माजी खासदार निलेश राणे यांना कळताच त्यांनी प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली.
सावर्डे येथील कातभट्टीचा त्रास येथील स्थानिक ग्रामस्थांना होत आहे. गेले काही दिवस कातभट्टीचं पाणी थेट येथील नदीत जात असल्यानं येथील नदी पूर्णपणे प्रदूषित झाली असून परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरलेली आहे. तसंच येथील विहिरी आणि बोअरवेलला देखील लाल भडक प्रदूषित पाणी येत असून तेच पाणी ग्रामस्थांना प्यावं लागत आहे. गेली कित्येक वर्ष हा त्रास स्थानिक ग्रामस्थांना सहन करावा लागत आहे. या संदर्भात अनेक वेळा महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे तक्रार देखील ग्रामस्थांनी केली होती, परंतु त्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं असा ग्रामस्थांनी आरोप करत आता आवाज उठवला आहे. भाजप नेते माजी खासदार निलेश राणे यांनी याची तात्काळ दखल घेत सावर्डे भुवडवाडी येथील पर्यातून वाहत असलेल्या कातभट्टीतील प्रदूषित सांडपाण्याची पाहणी करत अधिकाऱ्यांना चांगलंच फैलावर घेतलं.
आपल्याला माहिती आहे, एकदा विषय आपण आपल्या हातात घेतला की तो आपण निकाला लावल्याशिवाय आपण तो सोडत नाही. म्हणून आता मी स्वतः एक सॅम्पल मी घेऊन जाणार आहे आणि ती जिथे तपास करायचा गरजेचा आहे तिथे तपास करणार आहे. तुम्ही पण आतापर्यंत गप्प राहिलात. खरं तर मला आश्चर्य वाटतं की आपण इतके वर्ष गप्प राहिलात, पण आता आपल्याला गप्प राहायची काही गरज नाही. मी जेवढं काय करता येईल तेवढं सगळं करून आपल्या परत गावामध्ये येऊन मी काय काय केलं याचा आढावा मी तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये देईन. एवढं सांगण्यासाठी इथे आलो. आपण या लढाईमध्ये एकटे नाही आहात, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत हे सांगण्यासाठी आलो. मला माहिती आहे लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना या गोष्टीची अडचण आहे. पाणी म्हणजे आपलं जीवन, आपलं जीवन आधारितच पाण्यावर मॅक्सिमम असतं आणि हे सगळं आपण इतके वर्ष सोसताय. खरं तर मला वाईट या गोष्टीचं वाटलं की एवढी सगळी वर्ष होऊन सुद्धा अधिकारी वर्गाने ज्या भूमिकेतून कारवाई करायला पाहिजे होती ती कारवाई इतक्या वर्ष त्यांनी का केली नाही? अजूनही अधिकारी काही, सगळेच नाही म्हणत आहे, वेगळी भाषा बोलतायत, काही हरकत नाही. मी तुम्हाला खात्री देतो ग्रामस्थांना, कारवाई होणार तर सगळ्यांवर सरसकट होणार. जे जे जबाबदार या विषयासाठी आहेत त्या सगळ्यांवर कारवाई होणार. आपण आज जशी एकजूट दाखवली, कोणालाही घाबरायची गरज नाही. तुम्हाला संध्याकाळी कोणाचे फोन आले तर निलेश राणेचा नंबर तुम्हाला द्यायचा, लक्षात ठेवा. माझा नंबर मी देऊन जाणार. तुम्हाला धमकीचे फोन येतील, तुम्हाला गप्प बसण्यासाठी सांगतील, तुम्ही माझा नंबर द्यायचा आहे. जी धमकी द्यायची आहे ती निलेश राणेला द्या, मी बघतो काय करायचं ते.
ग्रामस्थांनी 8 वर्षांपूर्वीच हा कारखाना बंद करण्याची मागणी केली होती. या मागणीकडे प्रशासन का दुर्लक्ष करत आहे? या कारखानदारांना कोण पाठीशी घालत आहे, असा सवाल माजी खासदार निलेश राणे यांनी केला आहे.
जवळपास 12 वर्ष आपण जिथून पाहणी करून आलोत, आपण सगळे पत्रकार तिकडे होतात. काळं पाणी जे आपण तिकडे बघितलं ते आता मागच्या 2 दिवसाच्या पावसामध्ये अनेक गोष्टी वाहून गेलेल्या आहेत. पण जर तुम्ही ग्रामस्थांची व्यथा जर ऐकली तर ग्रामस्थ दडपणाखाली आहेत. जी फॅक्टरी चालवतात, कोण मालक आहेत काय असतील मला माहीत नाही, पण लोकांना 12 वर्ष गेली काळं पाणी प्यावं लागतंय. त्यांच्या आता तब्येतीवर त्याचे परिणाम होऊ लागलेले आहेत. आजूबाजूला अनेक विद्यार्थी राहतात, वयोवृद्ध आहेत, माता भगिनी आहेत. ते कसे जगले असतील मागचे 12 वर्ष हा एक वेगळा संशोधनाचा विषय आहे, रिसर्चचा विषय आहे. मी स्वतः येथे पाहणी करण्यासाठी याच्यासाठी आलो की मला बघायचं होतं, कारण का एका रिपोर्टच्या आधारावर मी आलो. जसं मी सांगितलं, ग्रामस्थ दडपणाखाली आहे, ते स्वतःहून काय बोलत नाही. आपल्याला जर आता लक्षात आलं असेल, त्यांच्यातला कोण बिचारा प्रास्ताविक करायलाही तयार नव्हता, म्हणून मीच माईक हातात घेतला आणि मीच बोलायला सुरुवात केली. प्रचंड दडपण आहे आणि त्या दडपणातून बाहेर काढण्याचंही काम आमच्यासारख्या लोकांचं आहे. त्यांना साफ पाणी मिळावं, शुद्ध पाणी मिळावं, त्यांचं आरोग्य नीट राहावं. आता पाण्यामुळे काय काय होऊ शकतं शरीरामध्ये हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे जाणतात हे सगळं. त्यांना हे सगळी सोय मिळावी, किमान पाणी, ते दुसरं काय मागतच नाहीत. पण जर पाण्यासाठी पण अशी गोरगरीब जनता ही दडपणाखाली राहणार आहे तर मी असं कधी होऊ देणार नाही. त्यांची बाजू घेण्यासाठी, त्यांच्यासोबत आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आज मी इकडे आलो.
दरम्यान विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. हा विषय तिथपर्यंत पोहोचवणार असं सांगत हा प्रश्न त्वरित मार्गी लावणार असल्याचं माजी खासदार निलेश राणे यांनी सांगितलं.
आणि जे काही सॅम्पल आहेत, काही अधिकारी पोल्युशन बोर्डाचे, मंडळ अधिकारी आणि ज्या अधिकाऱ्यांना खरोखर काही देणं घेणं नाही असे अधिकारी पण अनुपस्थित राहिले. म्हणजे प्रशासन पण किती गंभीर आहे या विषयामध्ये हे इथे आल्यानंतर मला कळलं. अनेक अधिकारी मुंबईला निघून गेले सांगून की मी मुंबईला चाललो म्हणून, मला नाही, जेव्हा बोलवण्यात आलं तेव्हा. म्हणजे कुठेतरी प्रशासन पण ह्या मालकांबरोबर आहे का, असा संशय माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येतो. मी ही सगळी परिस्थिती, या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. आम्ही ग्रामस्थांबरोबर राहणार, त्यांना ह्या गंभीर समस्येतून बाहेर काढणार, हा शब्द मी आज विठोबाच्या मंदिरामध्ये दिलेला आहे. आता अधिवेशन देखील सुरू आहे. या अधिवेशन काळामध्ये संबंधितांवर कारवाई तर होणारच, त्याचबरोबर यांना साफ पाणी मिळावं ह्याच्यासाठी जी काही सोय करून द्यायची आहे ती पण आम्ही करून देणार आहोत. आणि म्हणून आज अख्ख्या गावाचे मी आभार मानले की अशा परिस्थितीत पण आपण एवढी वर्ष काढली आणि आमचं स्वागत देखील केलं. खरं तर गाव हे मला वाटलं होतं चिडलेलं असेल, पण तरी बिचारे एवढे शांत आहेत आणि त्याच शांततेचा फायदा काही लोकांनी घेतला. पण आता जास्त वेळ राहिलेला नाही. गावाला साफ पाणी मिळेल, शुद्ध पाणी मिळेल आणि हे जे काही दडपण आहे ते कायमचं मी काढून टाकणार.
रत्नागिरी जिल्ह्यात केलेल्या कामांचे पैसे अद्याप ठेकेदारांना देण्यात आलेले नाहीत. हे पैसे मिळवण्यासाठी जिल्ह्यातील ठेकेदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्र येत आंदोलन केलं. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व ठेकेदारांनी जनभावना लक्षात घेऊन पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण केली आहेत, परंतु 31 मार्चपासून आजपर्यंत एकही रुपया आम्हाला मिळालेला नाही. आम्ही लोकांची देणी कशी पूर्ण करणार, असा सवाल जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे करण्यात आला आहे.
आज दिनांक 27 जून रोजी आम्ही जे करत असलेलं आंदोलन आहे ते आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आमची देयकं मिळाली पाहिजेत. आता मार्चमध्ये यावर्षी आम्हाला मार्चपासून आजपर्यंत एक रुपयाही मिळालेला नाही. सर्व ठेकेदारांनी जनभावना लक्षात ठेवून पावसापूर्वी लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून सर्व कामं पूर्ण केलेली आहेत, पण आम्हाला निधी मात्र एक रुपयाही आजपर्यंत मिळालेला नाही. आणि आता असं कळतंय की रत्नागिरी जिल्ह्याला 96 कोटी रुपये मिळत आहेत, म्हणजेच रत्नागिरी डिव्हिजनचा जर विचार केला तर 25 ते 30 कोटी म्हणजे 25 ते 30%च मिळत आहेत. त्याच्यात देखील GST, income tax, इतर कर वजा केले तर जवळपास 30% असतील तर 25%वरच तो इफेक्ट येतो. मग ह्या एवढ्या कमी रकमेत आम्ही सर्व सप्लायर्सची, लेबरची किंवा मशिनरीवाल्यांची भाडी ही कशी द्यायची हा आमच्यासमोर प्रमुख प्रश्न उभा राहिलेला आहे. त्यामुळे आमच्या विश्वासार्हतेवरही याचा परिणाम झालेला आहे. वारंवार आम्हाला पुढून आश्वासनं आली गव्हर्नमेंटकडून, ह्या तारखेला होईल, त्या पुढच्या तारखेला होईल किंवा 8 दिवसात होईल, 15 दिवसात होईल. तसं आम्ही पुढे सांगत गेलो आमच्या सप्लायरना, मशिनरी देणाऱ्यांना किंवा लेबरना प्रत्यक्ष आम्हाला एक रुपयाही अजून मिळालेला नाही. आणि आता असं कळतंय की 25% जेमतेम रक्कम मिळते, त्याच्यात आम्ही भागवायचं कसं हा आमच्यासमोर प्रमुख प्रश्न आहे. यावर्षी रत्नागिरी डिव्हिजनचा जर विचार केला तर अंदाजे 100 कोटी रुपयाची कामं आहेत, निधी फक्त 25 कोटी. आधीच्या 2 ते 3 वर्षातली 20-59, 25-15, 22-16 किंवा पर्यटन ह्याच्यातली सुद्धा, ह्या हेडमधली सुद्धा 2-2 वर्ष, 3-3 वर्ष देयकं प्रलंबित आहेत. कॉन्ट्रॅक्टरनी करायचं काय ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याबरोबरच आम्हाला एवढं सांगायचं आहे की आमची जी देयकं आहेत ती बिनव्याजी गव्हर्नमेंट पैसे वापरतं, आम्हाला मात्र बँकांना इंटरेस्ट द्यावं लागतं. आम्हाला मात्र देयकं न मिळाल्यामुळे मार्केटमध्ये अधिक दरातून मटेरियल खरेदी करावं लागतं. जे जर देयकं मिळाली असती तर आम्ही रोखीचा फायदा घेऊ शकलो असतो, तोही घेऊ शकत नाही. शिवाय या वर्षाची पेंडिंग कामं पुढच्या सीझनला करायची म्हणजे तेही परत आर्थिक नुकसान, कारण पुढच्या वर्षी अजून मार्केटमध्ये दर वाढलेले असतात. प्रत्यक्ष आम्हाला म्हणजे सर्व बाजूने आमची आर्थिक कुतरओढ होत आहे, तेही कुठेतरी शासनाने थांबवावी. उर्वरित निधी देखील लवकरात लवकर आम्हाला मिळावा, नाहीतर पुढची आंदोलनाची दिशा आम्ही सर्व ठेकेदारांनी एकत्र मिटिंग घेऊन करू.
दरवर्षी 31 मार्चपर्यंत ठेकेदारांना केलेल्या कामाचे पैसे मिळत असतात. मात्र यावर्षी पहिल्यांदाच बिल मिळण्यास विलंब झाल्यानं ठेकेदार अडचणीत आले असल्याचं सांगण्यात आलं.
नाही, इथे या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे जे ठेकेदार आहेत ते सगळ्याच ठेकेदारांच्या बाबतीमध्ये ही समस्या निर्माण झालेली आहे. कारण सर्वसाधारणपणे 31 मार्चला हे बऱ्यापैकी पेमेंट येतच येतं, पण हे पहिलं वर्ष असेल की ह्या 31 मार्चला एक रुपयासुद्धा आलेला नाही. आणि 31 मार्चला पेमेंट आल्यानंतर त्या पेमेंटच्या माध्यमातून पुढची 2 महिने त्यांना कामं करता येतात आणि मग जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा जूनच्या महिन्यामध्ये जे राहिलेलं असतं ते सर्वसाधारणपणे पेमेंट येतं. पण यावर्षी साधारणपणे 4 महिन्यामध्ये एक रुपयासुद्धा आलेला नाही. आणि म्हणून सगळ्या प्रकारचे जी कामं आहेत PWDची, त्याच्यामध्ये ब्रिजेस असतील, 03 असतील, 04 असतील, सगळ्या बाबतीमध्ये अगदी जेवढे सगळे हेड्स आहेत त्या सगळ्या हेडच्या बाबतीमध्ये निधीचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून ह्या रत्नागिरी जिल्ह्यातला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे सातत्यानं हा अन्याय होतोय असं ठेकेदारांचं म्हणणं आहे. वाटेल तेवढी कामं मंजूर केली जातात, पण त्या मंजूर केलेल्या कामाच्या प्रमाणात जर त्याला निधी दर दिला जात नसेल तर ठेकेदार निश्चितपणे काम करू शकणार नाही. आणि ठेकेदार हा खऱ्या अर्थाने हा संपूर्ण बदनाम होतोय, त्याची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीची होते. बँकांचे जे आपण कर्ज घेतो त्या बँकांच्या कॅश क्रेडिटवरचं व्याज आपण भरलं जात आहे, म्हणजे त्याला जो मिळणारा फायदा आहे हा फक्त बँकांनाच दिला जातोय, बँकांसाठीच फक्त ठेकेदार काम करतोय, अशी या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली.
विद्यार्थिनींना मोफत शिक्षण या घोषणेची अंमलबजावणी झालेली नसल्यामुळे रत्नागिरी जिल्हा आणि शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी तंत्रशिक्षण मंत्री यांना पडलेला विसर म्हणून असंख्य पत्र तसंच स्मरणशक्ती वाढावी म्हणून पोस्टानं बदाम पाठवले आहेत.
Namaskar. As the city president of Ratnagiri City, I would like to Request the free the education of Maharashtra girls. So this is a reminder call for you. So sir, please do the needful for us as soon as possible. And we are including the almond for you so that you can remind it carefully.
माननीय उच्च तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील, आपण जाहीर सभेत केलेल्या अहवालाची आठवण म्हणून तो अहवाल, ज्या मुलींच्या 8 लाखापर्यंत उत्पन्न आहे अशा मुलींना शिक्षण मोफत मिळेल असे तुम्ही आवाहन केले होते. या अहवालाची आठवण करून देण्यासाठी आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या रत्नागिरी जिल्हा व शहर महिलांच्या वतीने पत्र तसेच स्मरणशक्ती वाढवण्यासाठी हा बदाम आम्ही टाकत आहे.
दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त येत्या जून महिन्यापासून ज्या मुलींच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा उच्च शिक्षण घेणाऱ्या महाराष्ट्रातील एकाही विद्यार्थिनीला उच्च शिक्षण अभ्यासक्रमासाठी कोणतंही शैक्षणिक शुल्क भरावं लागणार नाही, अशी जाहीर घोषणा उच्च आणि तंत्रज्ञान शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली होती. परंतु शैक्षणिक वर्ष 2024-25साठी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली असून जून महिना अर्धा होत आलेला असून अद्यापही या घोषणेची सरकारने अंमलबजावणी केली नसल्यामुळे रत्नागिरी महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे हा उपक्रम राबवण्यात आला असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष शमीमताई नाईक, शहराध्यक्ष पल्लवी सावंत, शहर उपाध्यक्ष दुर्धना पटकुरे, कार्याध्यक्ष मुनवर सुलताना मुल्ला या उपस्थित होत्या. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. सावर्डा येथील कातभट्टीच्या दूषित पाण्यामुळे भुवडवाडी येथील ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात. माजी खासदार निलेश राणे यांनी हा प्रश्न निकाली काढण्याचं दिलं ग्रामस्थांना आश्वासन. प्रलंबित देयकांसाठी रत्नागिरी जिल्ह्यातील ठेकेदारांचं रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन. आणि उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेल्या घोषणेची आठवण करण्यासाठी रत्नागिरी महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अनोखं आंदोलन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.